Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
भगूर केंद्रात श्री स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा. विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न. केंद्रात दिवसभर दर्शनासाठी सेवेकऱ्यांची रीघ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात भक्तांना विश्वास देणारे, भगवान दत्तात्रयांचे अवतार मानले जाणारे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध तृतीया अर्थात बुधवारी दिनांक 10 एप्रिल रोजी साजरा करण्यात आला. त्यानिमित्त भगूर येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास आणि सेवा केंद्र यामध्ये विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम दिवसभर पार पडले. उधळा गुलाल, वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुईचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी, असे गुणगान स्वामींचे करण्यात आले. प्रगट दिनानिमित्त केंद्रात सकाळी 6 वाजता दत्तू गोरे यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. 8 वाजता भूपाळी आरती रवींद्र एरम यांच्या हस्ते करण्यात आली. सकाळी 8:30 वाजता सामुदायिक श्री स्वामीचरित्र पठण सेवेकऱ्यांनी केले. 10:30 वाजता नैवेद्य आरती विद्या करंजकर जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. 10:45 वाजता स्वामी याग करण्यात आला. दुपारी 12 वाजता समीर महाले आणि सहकाऱ्यांनी भजन तसेच भक्तिगीत सादर केलं. सायंकाळी 6:30 वाजता नैवेद्य आरती झाली. हरिभक्त परायण गणेश महाराज करंजकर यांचे स्वामी चरित्रावर प्रवचन पार पडलं. त्यानंतर भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सेवेकरी सुनील ससाणे, मधुकर बोराडे, यशवंत मोरे, अशोक आहेर, दत्तात्रय कदम, सागर बडदे, समाधान सूर्यवंशी, संस्कार ठाकरे, सोपान काळे, ललित कस्तुरे, ऋषी करंजकर, निलेश देशमुख, रोहित होळकर, विकास करंजुले, चेतन सूर्यवंशी, नितीन मुसळे, गणेश राठोड, लता थापेकर, कमल सहाणे, भावना जाधव, कोमल खरे, भारती पाटील, प्रगती लकरिया, वैष्णवी वालझाडे, पूजा सावरगावकर, प्रतिभा वाघ, अश्विनी चव्हाण, सोनाली वारुंगसे, सविता रहाटळ आणि केंद्रातील सेवेकऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.